पाच शेतकऱ्यांना ताब्यात घेऊन सोलापूर उजनी समांतर जलवाहिनीचे रखडलेले काम सुरू करण्यात आले.
सोलापूर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन कंपनी अर्थात स्मार्ट सिटीनं उजनी धरणाजवळ मंगळवारी पोलीस बंदोबस्तात समांतर जलवाहिनीचं काम सुरू केलं. या कामात 5 शेतकऱ्यांनी अडथळा आणला होता. या शेतकऱ्यांना टेंभुर्णी पोलिसांना ताब्यात घेतलं. त्यानंतर या शेतकऱ्यांच्या शेतात जेसीबीनं खोदाईचं काम सुरू करण्यात आलं. दरम्यान उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीचं 110 किलोमीटरपैकी 1500 मीटरचं काम बाकी आहे. उजनी धरणाजवळ 3 शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून पाईपलाईन टाकावी लागणार आहे. या शेतकऱ्यांना स्मार्ट सिटी कंपनीनं नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतला. नुकसान भरपाईची रक्कम कमी असल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे. या सर्व शेतकऱ्यांनी या कामास विरोध केला, परंतु स्मार्ट सिटी कंपनीनं पोलीस बंदोबस्तात मंगळवारी कामाला सुरुवात केली. टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील हे सकाळी कामाच्या ठिकाणी हजर झाले. स्मार्ट सिटीचे मुख्य तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे, जीवन प्राधिकरणाचे एम हरीश, के नदाफ व इतर अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.